महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर धामंत्री नागेश्वर महादेव मंदिर येथे भक्तांची अलोट गर्दी पाहायला मिळाली. हर हर महादेवाच्या जयघोषात मंदिर परिसर पूर्णतः दुमदुमून गेला होता. अमरावती आणि वर्धा जिल्ह्यातून आलेल्या हजारो भाविकांनी नागेश्वर महादेवाच्या दर्शनासाठी मंदिरापासून थेट मुख्य रस्त्यापर्यंत लांबच लांब रांगा लावल्या होत्या. प्राचीन आणि पुरातन इतिहास असलेल्या या नागेश्वर महादेव मंदिरात दर्शनासाठी भक्तांचा मोठा उत्साह पाहायला मिळाला. दर्शनासाठी आलेल्या भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी नागेश्वर महादेव मंदिर संस्थेच्या वतीने योग्य ती व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी कार्यक्रमाला तिवसा विधानसभेचे आमदार राजेशभाऊ वानखेडे आणि आर्वीचे आमदार दादाराव केचे, शिवसेनेच्या प्रीतीताई बंड, युवा स्वाभिमान पक्षाचे कार्याध्यक्ष धीरजभाऊ केने, गटविकास अधिकारी अभिषेक कासोदे, सरपंच राजेंद्र गाडवे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तिवसा तालुक्यातील या प्राचीन नागेश्वर महादेव मंदिरात 8 दिवस चाललेल्या शिवमहापुराण कथा, कलशयात्रा, तीर्थस्थापना, दूधाभिषेक, हळद सोहळा तसेच कीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 16 फेब्रुवारी रोजी या सर्व धार्मिक कार्यक्रमाचा समारोप काल्याचे कीर्तन आणि महाप्रसादाने होणार असल्याची माहिती देण्यात आली होती. या संपूर्ण आयोजनासाठी नागेश्वर महादेव मंदिर संस्था धामंत्रीचे अध्यक्ष कैलाशभाऊ पनपालिया यांच्यासह सर्व विश्वस्तांनी परिश्रम घेतले. दरम्यान शिवशंकराच्या वेशभूषेत आलेल्या यशवर्धन पनपालिया आणि शिव पनपालिया यांनी सादर केलेल्या नृत्याने भक्तांचे विशेष लक्ष वेधून घेतले. महाशिवरात्रीच्या या पावन दिवशी धामंत्री नगरीत भक्तिमय वातावरण अनुभवायला मिळाले. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.
नमस्कार, मी कैलाश कमल किशोर पनपालिया, अध्यक्ष, नागेश्वर महादेव संस्थान, धामंत्री, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती. आज नागेश्वर महादेव संस्थान धामंत्री येथे भव्य महाशिवरात्री उत्सवाचे इथं आयोजन करण्यात आलेले आहे. दिनांक 9 फेब्रुवारी 2026 पासून येथे एक तीर्थस्थापना आणि भव्य कलश यात्राद्वारे महाशिवपुराण कथेची सुरुवात करण्यात आली होती तिथपासून. तर आज महाशिवरात्री एक सातवा दिवस आहे. आज महाशिवरात्रीच्या दिवशी एक प्रमुख पाहुण्याचा सुद्धा एक कार्यक्रम आयोजन करण्यात आलेला होता. जय्यत तयारी या महाशिवरात्री संस्थांतर्फे करण्यात आलेली आहे. पार्किंगची व्यवस्था, भक्तांच्या दर्शनाची व्यवस्था, त्यांच्या उसळ फराळ प्रसादाची व्यवस्था, तसेच सर्व एक नीटनेटक्या पद्धतीने व्यवस्थेचे कार्य करण्याचे संस्थांनी प्रयत्न केलेला आहे. आणि जे मान्यवर इथे आलेले आहे, माननीय आमदार दादारावजी केचे आर्वीवरून इथे आले, विधान परिषद आमदार आहेत, त्यांनी या संस्थांपासून टाकरखेड संस्थांकरिता जोडणारा एक 35 कोटी रुपयांचा निधी पुलाकरिता उपलब्ध करून दिलेला आहे. त्या निधीमुळे एक भक्तांकरिता एक सुकर मार्ग वर्धा जिल्हा ते अमरावती जिल्हा जोडण्याकरिता दोन्ही तीर्थक्षेत्राला जोडणारा हा मार्ग अत्यंत उपयोगाचा ठरणार आहे. त्याचप्रमाणे माननीय आमदार, विद्यमान आमदार राजेशभाऊ वानखडे हे सुद्धा आज त्यांनी सुद्धा इथं भगवंताचे दर्शन घेऊन त्यांनी सुद्धा संस्थांकरिता 2 कोटी रुपयाचा जो सभामंडप उभा केलेला आहे, संस्थांकरिता मंजूर करून घेतलेला आहे. तसेच 50 लाख रुपयांचा एक जोड रस्ता मुख्य रस्त्यावरून येणारा याकरिता सुद्धा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. एक 2.5 कोटी रुपयाचा जवळपास पर्यटन क्षेत्राच्या माध्यमातून त्यांनी संस्थांना मिळवून दिलेला आहे. त्याचप्रमाणे त्यांनी या संस्थांना लवकरच ब वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळेल अशी ग्वाही सुद्धा सर्व भक्तांसमोर दिलेली आहे. आणि तसेच आमचे पत्रकार बंधू वगैरे ज्यांनी या संस्थांकरिता संस्थांची माहिती सर्वीकडे प्रसारित करण्याकरिता जे प्रयत्न केलेले आहेत त्यांचा सुद्धा संस्थांतर्फे सन्मान करण्यात आलेला आहे. इतर मान्यवर जे उपस्थित झाले त्यांचाही सन्मान या कार्यक्रमामध्ये करण्यात आलेला आहे. आणि सर्व भक्तांनी त्यांच्या आज शिवपुराण कथेचा एक शेवटचा दिवस आहे. आज या शेवटच्या दिवशी सर्व भक्तांची आज या कार्यक्रमाला हजेरी आहे. उद्या एक काल्याचे कीर्तन आणि महाप्रसादाने या कार्यक्रमाची समाप्ती होणार आहे. सर्वांनी महाप्रसादाकरिता हजर राहावे असे मी संस्थांतर्फे आवाहन करीत आहे.